हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दि.२१ ऑगस्ट २०२५, शालिवाहन शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. दुपारी 12:45 चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. मध्यरात्री 12:09 आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. दुपारी 4:14 वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. दुपारी 12:45 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12:18 शकुनीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:23 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:01 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्ष बृहस्पती वासरे पुष्य नक्षत्रे व्यतिपात योगे वनिस करणे त्रयोदशी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12:45 पर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, अमावस्या आता जवळ येत असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. आणि तसेही अमावस्येच्या दरम्यानचे मुहूर्त हे फलदायी नसतात मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये शिवरात्री आज आहे मित्रांनो. आजची रात्र शिवरात्रीची आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ भगवान शिवाची शिवलिंगाची कशी आपण पूजा अर्चा करायची ते त्यामध्ये सांगितलेले आहे. तो व्हिडिओ आपण अवश्य पाहावा मित्रांनो. मित्रांनो, गुरुपुष्यामृत योग स्थानिक सूर्योदयापासून सुरू होत आहे, ते मध्यरात्री 12:09 असणार आहे. मित्रांनो, हा अत्यंत शुभ योग असून याचा आपण प्रत्येकाने फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. या स्वतंत्र व्हिडिओमध्ये गुरुपुष्यामृताच्या सर्व काही दिलेले आहे मित्रांनो, तो आपण पाहू शकता. चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करायचे आहे परलोकात गेल्यामुळे. पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 12:45 ते मध्यरात्री 12:18 भद्रा योग असणार आहे. हा अत्यंत अशुभ योग आहे, राहूच्या अंडर येणार. त्यामुळे महत्त्वाची विशेष अशी कामे या काळात आपण टाळायची आहेत, कारण त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होण्याची फार चिन्हे कमी असतात मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 12:45 हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण या वेळेपर्यंतच. पण पुढे जाऊन जर तेही बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. म्हणून विचार करून काय ते करावे मित्रांनो. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. हा 1.5 तासाचा काळ राहूचा अत्यंत प्रभावी असल्यामुळे या 1.5 तासात आपण आपली रेग्युलर कामेच फक्त करावी, विशेष महत्त्वाची कामे करू नये मित्रांनो. इतर वेळेत करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.
आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.